Trimbak रोडवरील लॉजेसमुळे पुन्हा एकदा नाशिक चर्चेत आलंय. ग्रामीण भागात सह शहरात कॅफे चालकांनी खाद्यपदार्थ विक्रीच्या बहाण्याने अल्पवयीनसह तरुणाईच्या जोडप्याला ओढासा उपलब्ध करून दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शहर आणि जिल्ह्यातील काही कॅफेंमध्ये तरुणाईचे अश्लील चाळे चालत असतात. त्यातच एका मुलासह लॉजवरील रूममध्ये आलेल्या अल्पवयीन मुलीस तासानुसार रूम उपलब्ध करून दिली होती. तर म्हसरूळ पोलिसांनी लॉज मालक आणि व्यवस्थापकासह पीडित मुलीच्या प्रियकरावर विनयभंग तसेच लैंगिक अत्याचाराचा गुन्हा नोंदविलाय. या प्रकरणी शहरात 8 कॅफे चालकांविरोधात गुन्हा नोंदविलाय. या कारवाईमुळे अल्पवयीन मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तर म्हसरूळ पोलीस ठाण्यात दाखल पीडित मुलीच्या फिर्यादीनुसार संशयित रोहित लोखंडे वय 20 राहणार तालुका दिंडोरी याने 2019 पासून सोशल मीडियाच्या माध्यमातून अल्पवयीन मुलीशी ओळख वाढविली होती. इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर संपर्क साधून रोहितने मेसेज व फोटोज काढले. त्यानंतर दोघांचे हे फोटोज व्हायरल करण्याची धमकी तिला दिली. त्यानुसार तिला काही दिवसांपूर्वीच त्र्यंबक रोडवरील एका लॉजवर लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचं माहिती असताच देखील संबंधित लॉज व्यवस्थापक आणि मालकाने लॉजमधील खोली संशयितास उपलब्ध करून दिली. त्यामुळे लॉज मालकासह संशयित मुलावर गुन्हा नोंदविण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.